Mhaisang शिवारातल्या शेतकऱ्यांचे सर्व जवळपास 300 एकर शेतात पाणीच पाणी साचलेलं आहे आणि या बाबतीत या शेतकऱ्यांनी वारंवार प्रशासनाकडे तक्रारी केल्यात, SDO असतील, तहसीलदार असतील, परंतु प्रशासनाने याची कुठंच दखल घेतली नाही. एकीकडे शासन म्हणते आम्ही सेवा पंधरवाडा राबवतो, गतिशील प्रशासन आहे, मग जर 3-3 महिने यांच्या तक्रारीची दखलच प्रशासन घेत नसेल तर मग कोणता सेवा पंधरवाडा आहे आणि गतिशील प्रशासन कुठं आहे? या शेतकऱ्यांना न्याय देण्याची जबाबदारी ही प्रशासनाची आहे, परंतु प्रशासन इथं उदासीन भूमिका ठेवून आहे आणि कोणत्याच प्रकारचे शेतकऱ्यांचे समस्या सोडवण्याचा प्रयत्न प्रशासन करत नाही. प्रशासन शेतकऱ्यांच्या बांधावर सुद्धा अद्यापपर्यंत आलेली नाही ही परिस्थिती.
मी मागितलं होतं की बा आम्हाला हा रस्ता मोकळा करून द्या, तर त्याने हे उत्तरं दिले. अजून आमच्या कंप्लेंट त्यानं काहीच केली नाही, उलट पैशाची रोख मागितले. आम्ही कुठून द्यावं साहेब, एवढी मोठी शेती पडली, लेकरं पोचाव, सरकारचं कर्ज द्याव की या अधिकाऱ्याला पैसे द्याव. जळगाव सारखा आत प्रकरण करून टाकीन 3-4 दिवसात जर रस्ता नाही झाला तर 4 अधिकारी आणि 13 कास्तकार सोबत घेऊन जाईल.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
मी सध्या आहे mhaisang शेत शिवारात. या mhaisang शेत शिवारात पाहू शकता आपण जवळपास 300 एकर जे शेतजमीन आहे पाण्याखाली गेलेली आहे. जवळपास छाती इतकं पाणी या शेत शिवारामध्ये आहे. काही ठिकाणी जर पाहिलं तर माणूस बुडेल अशी इतकी परिस्थिती आहे. आपल्यासोबत काही शेतकरी आहेत बोलण्यासाठी. दादा, काय परिस्थिती आहे शेतातली?
परिस्थिती सांगायचं कामच नाही सर, तुमच्या डोळ्यापुढे आहे सर्व. इथं शासनाला पण दिसते. आम्ही 2-3 वेळा कंप्लेंटसुद्धा केलेली आहे, पण आम्ही तहसील कार्यालयावर गेलो होतो, पण त्यांनी उडवा उडवीचे उत्तर दिले. त्यांनी आम्हाला सांगितलं की दोन्ही इकडून लांगा खोदा, पण ह्या लांगा खोद्याचा प्रश्नच नाही सर, कारण की आज आमच्या आजोबाच्या काळापासून या रस्त्यावर कधीच पाणी थांबलेलं नाही आहे आणि लांगा बिंगा काहीच काढल्या नाही. हे जे खानदानी पाट आहेत सर, हे पाट खाली मोठा नाला आहे, त्या नाल्यात हे पाणी जात होतं. परंतु झालं असं, एकानं लांग टाकली, दुसऱ्यानं भर टाकली, तिसऱ्यानं भर टाकली, असं करता करता पूर्ण रस्ता हा पॅक झाला. पॅक झाल्यामुळे परिस्थिती अशी झाली साहेब की पिकाचा तर प्रश्नच नाही आहे, पण या शेतकऱ्याला इकडून जायला सुद्धा चान्स नाही आहे. तर याची दखल शासनानं घ्यावं, बस एवढंच आमचं म्हणणं आहे.
आपल्यासोबत काही आणखी शेतकरी आहेत. दादा, हे शेतात पाणी जमा होण्याचे नेमकं मुख्य कारण काय आहे?
ही शेती तर मी माझी पिढी तिसरी आहे शेती वाहताना. माझे आजोबा, माझे वडील आज 70-80 वर्षाचे, 75 वर्षाचे झाले, 80 वर्ष झाले.
आणि माझं वय फक्त 48 असताना मला 34-35 वर्ष या शेतात वखरडोरे वाहताना झाले. म्हणजे मी वयाच्या 14 वर्षापासून शेती करतो, ही स्वतः कसतो वखरडोरे बैलजोडीसहित. पण आजपर्यंत मला या 35 वर्षात कधी असा त्रास झाला नाही, कारण इथं मातीच नव्हती. निसर्गाचं पाणी येत होतं, हळूहळू येत होतं, हळूहळू निघून जात होतं, त्यामुळे काही तो त्रासच झाला नाही. पण या 1-2 वर्षात या सर्वांनी असं करून टाकलं, हे एकदम की निरा भिंतच करून टाकली मातीची. सर्व पाणी आता इकडे महासागरच तयार झाला मागं. आम्ही आमची शेती 2 वर्षापासून पेरूनच नाही राहिलो. मागच्या वर्षी पेरलं सोयाबीन तूर, 50,000 डुबलो, पाणी थांबलं, रब्बी घेता आली नाही, रब्बी झाली नाही. या वर्षी तर मे महिन्यापासूनच पावसाळा सुरू झाला, तर पूर्ण शेत या भीतीमुळे सगळं पाणी अडलं. आता निसर्गाची स्थिती काय आहे तो आपल्या कॅमेरासमोर दिसतच आहे सगळ्याले. मग आम्ही शेती करावं कशी, करावं की नाही करावं, शासन याच्यावर आम्हाला काय मदत तर करू शकत नाही. आम्ही विमा भरू शकत नाही, आम्ही शेती पेरलीच नाही, आमचं वाहनच आलं नाही, आम्ही विमा भरू शकलो नाही, आम्ही कोणती पाहणी करू शकत नाही. काय करा कसं करा, सर ऑनलाईन झालेलं आहे. आमची तिकडे मंजुरातही होत नाही, आम्ही करू शकत नाही ना. पाणी दाखवा काय
तुम्ही म्हणता गेल्या अनेक महिन्यापासून शेती करता येत नाही, नेमकं घराचा उदरनिर्वाह कसा चालतो?
कसा पण करा. मग आता काही कोणाच्या 200 रुपयांचा हप्ताभर पुरवा, कसंही कोणतं काम करा, घर खर्च चालवा, चालला तर चालला, नाही चालला नाही चालला, एक टाइम खान झोपून राहा. मग त्याला काही
आपल्यासोबत आणखी शेतकरी आहेत. काका, तुमच्या शेतातली परिस्थिती कशी आहे, नेमकं किती पाणी आहे?
पाणी शेतातलं डोक्यातलं पाणी आहे सर. माझ्या शेतात उभा.
काय तक्रारी वगैरे केल्या होत्या?
तक्रार केली तहसील BDO साहेब तहसीलदाराकडे आम्ही तक्रार केली, काही ना काही नोंद घेतली नाही त्याची. उडवाउडवीचे उत्तर देऊन ते अजून पाहिले एक वेळ आले फक्त 2 महिन्यापासून तक्रार करून एक वेळ फक्त पाहणी केली त्याने, डबल त्यावर काहीच पर्याय काढला नाही.
दादा, काय आता प्रमुख मागणी काय असेल?
प्रमुख मागणी साहेब आमची काहीच नाही.
आम्हालाही माती हटून पाहिजे इथली.
आमचं म्हणणं आहे आमचं पाणी गेलं पाहिजे.
निसर्गात जसं पाणी गेलं तसं जाईल.
आणि त्यांचं म्हणणं आहे की हे दोन्ही इकडून लांगा खोदा तुमच्या पैशानं. साहेब आजपर्यंत तिकडून पाणीच गेलं नाही, पाणी जाईन कसं? इथं डोक्यावर पाणी आहे, समोर लांग खोदायला गेलो तर भाषा एवढी खोल करायला लागते, नवीन पाट तयार करायला लागते. ऑलरेडी सर जे आमच्या पूर्वजांच्या काळापासून पाट आहेत पडलेले ते यांनी बंद केले. आमचं म्हणणं आहे ते पाट मोकळे झाले तर आमचा प्रश्न सुटून जाते. दुसरी आमची काही मागणी नाही. आम्हाला रोड झाला नाही झाला तरी चालते, आमचं पाणी गेलं, आमची मोठी समस्या आहे, पाणी गेलं पाहिजे बस.
पाणी थांबलंच नाही तर रोडचा प्रश्नच येत नाही. पाणी थांबलं म्हणजे रोडचा प्रश्नच येत नाही, रस्ता ऑटोमॅटिक चालू राहतो.
रोड झाला तरी आम्हाला चालते सर, रोड झाला तर दोन्ही इकडून भरासा होतात, परंतु सर भरासा होतीन रोड होईन पण तो उन्हाळ्याशिवाय होणार नाही. आज रोजी आम्ही काय करायचं? आम्हाला शासनाने मदत जाहीर करावं काही, एकरी 50,000 रुपये आम्हाला नुकसान भरपाई द्या.
निश्चितच इथल्या शेतकऱ्यांची अतिशय मोठी भयानक परिस्थिती आहे. इथल्या शेतकऱ्यांना हेक्टरी 50,000 रुपये नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी आता इथले शेतकरी करतात.
एकरी एकरी.
विशेष म्हणजे जर पाहिलं तर इथल्या जो पाण्याचा प्रवाह आहे तो कुठेतरी इथला शेतातला गेला पाहिजे, अर्थातच पाण्याचा मार्ग मोकळा करावा अशी देखील इथलं प्रमुख मागणी आता शेतकऱ्यांकडून होत आहे. Akshay Gawali, Saam TV news, Akola.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.